अवैधरित्या सुरू असलेल्या दारू विक्रीवर कारवाई करण्यासाठी आलेल्या पोलिसांना एकाने धक्काबुक्की करत हात पिरगळून दुखापत करून शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी एका विरोधात Vaijapur पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणात police head constable Vishal Padalkar हे फिर्यादी आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार शुक्रवार तारीख नऊ रोजी ते जरुळ येथे संत शंकरस्वामी महाराज सप्ताहाच्या बंदोबस्तावर असताना डायल एकशे बारावर जरुळ येथे अवैध दारूची विक्री होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने त्यांना कारवाई करण्याबाबत निर्देश मिळाल्यानंतर पडळकर यांनी पोलीस पाटील संगीता सूर्यवंशी व पंचासह मिळालेल्या माहितीनुसार गावातील विठ्ठल मंदिर व महादेव मंदिराच्या पाठीमागे सुरू असलेल्या अवैध दारू विक्रीच्या ठिकाणी छापा टाकला, तेव्हा तेथे हरिश्चंद्र सोमा फुलारे उपस्थित होते. ही कारवाई सुरू असतानाच फुलारे हे त्या ठिकाणाहून गेले. पोलीस दारूच्या साठ्याजवळ जात असताना फुलारे हे तेथून निघून गेले. पोलिसांना त्या ठिकाणी पांढऱ्या रंगाच्या पिशवीमध्ये दारूचा साठा आढळून आला. पोलीस आपली कारवाई करत असताना तेथे गणेश हरिश्चंद्र फुलारे हा आला व त्याने पोलिसांना तुम्ही मला कसे धरता, सप्ताह सुरू असल्याने दारू विक्री होत नाही असे म्हणाला. पोलिसांनी त्याला अशा पद्धतीने दारूसाठा ठेवून विक्री करता येत नाही असे सांगितले. तेव्हा त्याने पोलिसांशी हुज्जत घातली व तेथे उपस्थित असलेले पडळकर यांना धक्काबुक्की केली. पडळकर यांनी त्याला पकडण्याचा प्रयत्न केला असता त्याने पडळकर यांचा हात मुरगळून त्यांना दुखापत केली. पडळकर यांनी सप्ताह बंदोबस्तावर असलेल्या होमगार्ड तुरे व बागुल यांना बोलावून घेतले. दोघा होमगार्ड यांनी गणेशला ताब्यात घेतले. या प्रकरणात शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी Vaijapur पोलीस ठाण्यात गणेश हरिश्चंद्र फुलारे वय सदतीस वर्षे राहणार जरुळ याच्या विरोधात Vaijapur पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा अधिक तपास Vaijapur पोलीस करीत आहेत.